तर आजचा आपला कोल्हापुरातला दुसरा दिवस मित्रांनो. कालचा दिवस खूप महालक्ष्मी मंदिरात फिरलोत वगैरे, त्यानंतर रात्री नाश्ता वगैरे केला आणि एवढे थकलो होतो कारण की झोप झालेली नव्हती आणि खूप थकले होते, त्यामुळं रूमवर आलो होतो आणि डायरेक्ट झोपे गेलो. आज सकाळी आता लवकर उठून तरी पण बराच उशीर झाला आहे, 9:30 वाजले. आता उठून आवरून निघायचं आता पन्हाळ्याला. सध्या इकडं आम्ही चहा वगैरे घेण्यासाठी या ठिकाणी आता आम्ही आवरून सकाळी सकाळी पहिले चहा प्यायला आलो आहे. त्या दादांची जशी खासियत आहे ना, पहिले अगोदर सायकलवर चहा विकायचे आणि आता दुकान टाकले. तर प्रत्येकाचं स्ट्रगल असतं लाईफमध्ये आणि सक्सेस वेगवेगळे डेफिनेशन आहे प्रत्येकाची. तर आपल्या बाबतीत एकच आहे की सकाळी उठलं की चहा पाहिजे, काही ना काही पाहिजे, चहा वगैरे तर पाहिजेच. त्यामुळे पहिले चहा घ्यायला आलो इकडे. 10:30ची आमची पन्हाळा बस आहे सध्या आणि घाई घाईत पळायलोत आम्ही आहे ना. शेवटी पळत पळत येऊन पन्हाळा भेटलेली आम्हाला. 10:30ची गाडी आहे आणि 10:28 झालेले आहेत. चलो बॉईज. तर आत्ताच जस्ट आम्ही इथून बसमध्ये उतरलो आहे, गडावरती आलो आहे आम्ही. म्हणजे गडाचं एकदम थोडंसं पायथा टाईप, म्हणजे एक गडावर चालल्यासारखं झालो आहे, कारण की इथं बरीच वस्ती इथं गडावरती. आणि जसं इथं जिथं उतरलो आहे त्या ठिकाणी इथं बाजीप्रभू देशपांडे यांचं स्मारक आहे. बाजीप्रभू देशपांडे यांचा इतिहास तुम्हाला काही सांगायची गरज नाही आहे. मराठी माणसांना बाजीप्रभू जर माहीत नसतील तर तुमच्या जिंदगीला काही महत्त्व नाही हो, कारण की बाजीप्रभू देशपांडे म्हणजे एक त्यागाचं प्रतीक आहेत. त्यांच्या त्यागामुळेच आज जो आपला स्वाभिमान आहे छत्रपती शिवाजी महाराज, ते स्वाभिमान आपले जिवंत होते आणि त्यांनी जे बलिदान दिलं ते बलिदानाची परतफेड ही महाराष्ट्र राज्य कधीच करू शकणार नाही आहे. त्यांच्याबद्दल आपण बोलूच पुढं, पण सध्या आता इथं थांबलो आहे, चहा वगैरे घेतोय सध्या आणि नाश्ता काही केलेला नाही आहे सकाळपासून, तर अगोदर नाश्ता करू. पन्हाळगडावर तुम्ही ज्यावेळेस येता ना, जर त्यावेळेस तुम्हाला यायचा रस्ता खूप सोपा आहे आणि तुम्हाला जास्त जर तुम्ही विदाऊट एखादं व्हेकल येत असाल तर तुम्हाला सोपं यायला. तुम्हाला काय नाही, कोल्हापूर गाठायचं आहे. कोल्हापूरमधून तुम्हाला बसेस अवेलेबल आहेत. पन्हाळ्याचं जे तिकीट आहे कोल्हापूरहून ते 25 रुपये तिकीट आहे, जास्त नाही आहे. तर तुम्ही बसमध्ये येऊ शकता आणि जर तुमच्याकडं प्रायव्हेट तुमचं वाहन असेल, एखादं फोर व्हीलर टू व्हीलर असेल तर त्यासाठी इकडं पार्किंगची चांगली सोय आहे. पार्किंग आहे तिथंच, त्या ठिकाणी उतरलं उतरले तर नाश्त्याची पण सोय आहे. स्पेशल आयटम म्हणायचं झालं तर इथलं झुणका भाकरी आहे, मिसळ आहे आणि भरलं वांगं भेटतं इथं चांगल्या पद्धतीचं. तर या सगळ्याचा तुम्ही अनुभव घेऊ शकता. तर आत्ताच इथं आमचं जेवण उरकलेलं आहे. मस्त पोरांनी थालीपीठ वगैरे सगळं ऑर्डर केलं होतं, वेगवेगळ्या प्रकारचे डिशेस ऑर्डर केले, आम्ही ट्राय केलेले सगळे.
चला आता वेळ भरपूर झालेली आहे, वेळ 12 वाजून गेले तर आणि जायचं आता गडावरती फिरायला. जेव्हा तुम्ही त्या तीन दरवाजापाशी येता ना त्यावेळेस इथे खाली जायला लागतं तुम्हाला. हा वरचा रस्ता आहे आणि इकडे खाली एक मार्ग आहे, तर या मार्गाने तुम्हाला असं खाली जावं लागतं.
पाणी.
चांगलं पाणी बिणी आहे का तिथं? मजबूत दिसते. तर इकडे खालच्या साईडला जे ना इकडे एक विहीर पाण्यासाठी ते. क्षेत्रफळाच्या दृष्टीने पन्हाळा हा खूप मोठा किल्ला आहे, त्यामुळं इथले सगळे पॉईंट बघायला तुम्हाला थोडा वेळ लागू शकतो. आणि म्हणजे दोन पॉईंटमधले जे अंतर आहे ना ते थोडं जास्त लांब आहे, त्यामुळं थोडं चालण्याचा सरावही तुमचा होऊन जाईल इथे. पन्हाळा हा महाराष्ट्रातील एक असा किल्ला आहे ज्याचं बरंचसं जे बांधकाम आहे ना, जे पहिल्या काळातलं बांधकाम आहे, तुम्ही असं बघू शकता माझ्या मागे, ते बांधकाम बऱ्यापैकी शिल्लक आहे. इथं काही जास्त नुकसान वगैरे तोडफोड पाडापाड नाही झालेली, कारण की प्रत्येक जे कोणी मुघल आले, जे कोणी आदिलशाह, इंग्रज, त्यांनी सगळ्यांनी या किल्ल्याचा वापर केलेला आहे चांगल्या पद्धतीनं. कारण की स्ट्रॅटेजिकली हा किल्ला जो आहे तो एकदम अशा व्यवस्थित ठिकाणावर प्लांट केलेला आहे. ज्यावेळेस विजापूरचं साम्राज्य होतं त्यावेळेस विजापूरचा जो ट्रेड रूट होता इम्पॉर्टंट, म्हणजे खूप महत्त्वाचा जे व्यापारी मार्ग होता तो इथूनच जायचा, त्यामुळं हा किल्ला बनवलेला आहे. विजापूरचाच नाही, त्या अगोदरपासून हा खूप महत्त्वाचा ट्रेड रूट होता. आणि इसवी सन जवळजवळ समजा एक 800च्या आसपास या किल्ल्याची रचना केली होती या चोल राजांनी. त्याच्यानंतर यादवांनी इथे काम केलं, इथं पुन्हा आदिलशहा आला, आदिलशहानं बऱ्यापैकी इथं दुरुस्त्या केल्या आणि महाराजांनी पण काही एक स्ट्रॅटेजिकली दुरुस्त्या केल्या, ज्या की म्हणजे डिफेन्सिव्ह पद्धतीनं काही इथं दुरुस्त्या केल्या महाराजांनी. तर त्यामुळं हा गड जो आहे तो एक इतिहासामध्ये जे त्याचं एक नाव लौकिक आहे चांगलं. हा आहे तीन दरवाजा. याच्या अगोदरचा जो आपण पाहिला तो नव्हता ॲक्च्युली, थोडी चुकाचूक झाली. मला वाटतं ती जस्ट एक विहीर होती त्यावेळेस पाण्याचा साठा म्हणून आणि एक ते आकर्षण म्हणून एक चांगल्या पद्धतीनं बांधलेली. पण हा आहे तीन दरवाजा 100% आता, कारण की याला तीन दरवाजे आहेत.
खूपच छान असं बांधकाम आहे. इथे एंटर मारलं ना की हे जे बांधकाम आहे ना, हे थोडंसं देवगिरी किल्ल्याची आठवण काढून देतं. कारण की मी जेव्हा देवगिरीला गेलो त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस ते एकदम तीन खालून दुसरा दरवाजा, 2 नंबरचा जे दरवाजा आहे, तिथं 7 हे येतं, तटबंदी येतात देवगिरीला. तर दुसऱ्या तटबंदीमधून ज्यावेळेस तुम्ही मध्ये येता ना त्यावेळेस सेम हेच स्ट्रक्चर तुम्हाला तिथं पाहायला मिळतं. सेम असंच आहे, यादवकालीन स्ट्रक्चर आहे. तर हे जे किल्ला आहे हे यादवांनी पण बांधलेलंच आहे ना ॲक्च्युली, त्यामुळं इथं त्यांच्या स्थापत्यकलेची एक झलक तुम्हाला मिळून जाते. आणि हे बघा, 3 दरवाजामधून हा एक रस्ता झालेला आहे आता. आणि <clears throat> ज्या पद्धतीनं ह्या किल्ल्याचे ही जे वास्तू आहेत ह्या सगळ्या अजूनही जिवंत आहेत. तर खूप चांगलं, म्हणजे काय जास्त चुना शिसं ह्या दोन गोष्टी आणि दगड ह्या तीन गोष्टींचा संगम आहे हे जे किल्ले आपण बघतोय. आणि यांचं बऱ्यापैकी आता सध्या अलीकडच्या काळामध्ये संवर्धन चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे, त्यामुळं हे टिकलेत आत्तापर्यंत. या ठिकाणी काय आहे तर या ठिकाणी पाणी साठवण्यासाठी काहीतरी एक खड्डा वगैरे ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये लोकांनी इथं पैसे टाकलेले आहेत. आपले लोक <laughs> खरंच भोळे लोक आहेत आपल्याकडं, देवाच्या नावानं काही पण टाकतात तिथे पैसे वैसे. हा जो दरवाजा आपण पाहतो ना, हा दरवाजामध्ये मध्यस्थी गणपती आणि दोन्ही साईडला हत्ती येतं. तर ही जी निशाणी आहे ही यादवकालीन बांधकामाची निशाणी आहे. यादवकालीन जेवढे काही बांधकाम झालेले आहेत त्यावेळी त्या सर्वांच्या गेटवरती अशाच पद्धतीची रेखीव काम आपल्याला पाहायला मिळतं. तर ही एक एंट्रन्स आहे या गडावरची. तीन दरवाजातूनच आत बाहेर आतून आलो आहे आम्ही ॲक्च्युली. तर आतून जेव्हा इथं त्यांना ही एक एंट्रन्स आहे, इथून पुढे तीन दरवाजा आहे, मधातून तीन दरवाजा दिसतो तो. आणि हा जो इथं एक दगड दिसतो ना, याच्यावरती काहीतरी लिहिलेलं आहे, पण ते उर्दू भाषेमध्ये. उर्दू भाषेमध्ये म्हटल्यावर ते ज्यावेळेस आदिलशहाकडे हा किल्ला होता त्यावेळेस त्यांना तिथे ते लावून घेतलेलं असावं, कारण की प्रत्येक ठिकाणी त्याला त्याची छाप सोडायचीच होती. आणि अतिशय छान असा किल्ला आहे हा. या ठिकाणी सध्या आम्ही उसाचा रस घेण्यासाठी थांबलोय. थोडं गरमीचे दिवस आहेत, त्याच्यामध्ये जर चांगला उसाचा रस प्यायला मिळाला तर त्यापेक्षा अजून सुख कोणतं. त्यामुळे जरा उसाचा रस. या ठिकाणी सध्या आता आपण आलेलो आहोत धान्याचे कोठार, अंबारखाना आहे ते.
तर हा आहे पन्हाळ्यावरचा अंबारखाना. आणि आले आले एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल इथे की हा एक भिंत आहे ही एक. या भिंतीची रुंदी जर बघायला गेलं ना तर दोन्ही हातानं पण या भिंतीची रुंदी जी आहे ना ती हातात मावत नाही. आणि अशा पद्धतीचा हा मोठाची मोठा अंबारखाना आहे, खूपच मोठा आहे हा. कितीतरी खंडेभर धान्य इथं साचवलं जायचं त्या काळाला आणि एवढा मोठा आहे. आणि विशेषतः हे जे वरच्या खिडक्या आहेत ना, इथून धान्य खाली टाकलं जायचं त्यावेळेला, इथून जमा केलं जायचं. आणि हा इथला जो दरवाजा दिसतोय आपल्याला, या दरवाजातून भात इकडं कोकण, ह्या साईडला कोकण पडतं वाटतं, तिकडून भात यायचा आणि या साईडनं भात जमा केला जायचा, भात जे काय असेल ते. हे जे कोठार आहे याचं नाव आहे गंगा, त्यानंतर हे आहे जमुना आणि हे आहे सरस्वती. तर गंगा, जमुना, सरस्वती ही अशी तीन धान्याची कोठारे इथे आहेत आणि इथे 5 लाख पोते अन्नधान्य जमा व्हायचं. हे जे दरवाजे असायचे ना, इथं दरवाजा पूर्ण पॅक असायचा आणि खालून म्हणजे हे जे छोटंसं इथं जागा केली आहे ना, इथून धान्य वळलं जायचं बाहेर, म्हणजे इथून धान्य काढत होते ते आणि जमा करत होते, कारण की हे दरवाजे पॅक असायचे, वरून डायरेक्ट धान्य खाली टाकलं जायचं. आणि अशा पद्धतीने हे पूर्ण असं पॅक असायचं, हवा वगैरे किडे बिडे जास्त लागू नये म्हणून हे सगळ्या सुविधा त्यांनी त्या टायमाला केलेलं असाव्या. हे एक अजून एक धान्याचं कोठार, गंगा, जमुना, सरस्वती, हे सरस्वती आहे. आणि ह्या जी धान्याची कोठार आहेत ना, ही अजूनही जशाच तशी जिवंत आहेत आणि बऱ्यापैकी इथं सिमेंटचा वापर करून याची थोडीशी डागडुजी केलेली आहे, कारण की खूप वर्षांपूर्वीची आहेत ना, त्यामुळं थोडं एक त्याचं एक पण जशाला तसं स्ट्रक्चर मात्र जशाला तसं ठेवलं, स्ट्रक्चरमध्ये काही वेगळं केलेलं नाही याच्यामध्ये. तर अशाच पद्धतीचं होतं, फक्त आता जिथं तुम्हाला सिमेंट दिसते त्या ठिकाणी पहिले चुना वापरायचे आणि शिसं वापरायचे. आणि ह्या ज्या इथे पायऱ्या दिसतात ना तुम्हाला, त्या पायऱ्यामधून अन्नधान्य जे आहे ना इथं बैलगाड्यामध्ये आणायचे, इथून वरती घेऊन जायचे आणि वरती जे छोटे छोटे छिद्र आहेत त्या छिद्रातून ते अन्नधान्य खाली टाकलं जायचं. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीच्या पायऱ्या इथे आहेत. ह्या पायऱ्यांवरून ते वरी अन्नधान्य आणायचे आणि इथून हे जे छिद्र दिसतात छोटे छोटे, इथून ते अन्नधान्य खाली टाकलं जायचं.
एकदम प्रॉपर सगळी व्यवस्था केलेली आहे. दोन्ही साईडला असं कौलारू टाईपचं बांधकाम आहे आणि जे काही पावसाचं पाणी वगैरे आहे, त्याला वाट पण इथं बरोबर केलेली आहे. दगडापासून बनवलेलं आहे ते. आणि हे ते जागा इथून बघा, इथून वरून धान्य टाकायचे. कसले भारी एकदम सोय होती त्या टायमाला केलेली. ही जी बिल्डिंग आपण पाहत आहोत ना मित्रांनो, ही आहे सज्जा कोटीची इमारत. याच इमारतीमध्ये छत्रपती संभाजीराजे राहायचे, इथून स्वराज्याचा कारभार पाहायचे. आणि शिवरायांच्या वेळेला जी काही गुप्त खलबते वगैरे व्हायची ती सगळी याच इमारतीमध्ये व्हायची. ज्या पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता, खूपच गार वारा इथे पडतो. आणि ही जी इमारत आहे या ठिकाणी सगळी गुप्त खलबते व्हायची त्यावेळेला शिवरायांची. जसं की तुम्हाला माहिती आहे, बहिर्जी नाईक होते गुप्तहेर खात्याचे प्रमुख, त्यांच्यासोबतची जी खलबते व्हायची ती या ठिकाणी व्हायची. आणि या ठिकाणी एक लेख आहे उर्दूमध्ये लिहिलेला आहे, कदाचित आदिलशहाच्या वेळी हा लावलेला आहे, कारण की एकच तो मेन जो राजा आहे तो इथे होऊन गेला. बाकी मुघलांचं राज्य होतं पण ते काही वेळासाठीच होतं. तर ही जी वास्तू आहे ही वास्तू जुन्या दगडापासून बनवलेली आहे, त्यामुळं अजूनही चांगली टिकलेली आहे. आणि याच ठिकाणी छत्रपती शिवरायांचे, छत्रपती संभाजीराजांचे पदस्पर्श झालेले आहेत. त्यामुळं ही जी जागा आहे ही एक अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त करते या पन्हाळ्याच्या इतिहासामध्ये. जे महाराजांचा राजवाडा होता तो राजवाडा आता इथे बरोबर व्यवस्थित हालतमध्ये नाही आहे, तो जवळजवळ पडलेला आहे, तिथं महाराज वास्तव्य करायचे राहायचे. परंतु ही संभाजीराजांची जागा होती, इथे संभाजी महाराज राहायचे पण आणि इथूनच सगळा कारभार पाहायचे. ज्यावेळेस पन्हाळ्याचं तुम्हाला माहिती आहे की इतिहास काय होता, पन्हाळ्याचं संभाजीराजांना इथं कैद करण्यासाठी लोकं पाठवलेले वगैरे वगैरे, बस इथूनच संभाजीराजे ऑपरेट करायचे त्या टायमाला. पन्हाळगड हा सापांचे घर म्हणूनही ओळखला जातो, कारण की इथं साप वगैरे नाही सापडत. ॲक्च्युली ह्याचा जो आकार आहे ना तो एका सापासारखा आहे, असा वेडावाकडा आकार आहे थोडासा. तर अशा पद्धतीनं त्याला एक सापांचं घर म्हणलं जातं, होम ऑफ सरपंच म्हणतात इंग्लिशमध्ये, जे इंग्रजी बालक आहेत त्यांच्यासाठी. खूपच सुंदर असं चुन्याचा वापर इथे केलेला आहे आणि डिझाईन वगैरे व्यवस्थित आहे एकदम.
चांगल्या पद्धतीने याला टिकवून ठेवलं आहे, ती मोठी गोष्ट आहे. सज्जा कोटीच्या वरच्या भागावर येताच इथं आपल्याला काही रूम्स दिसतात, छोट्या छोट्या रूम्स आहेत त्या. कारभारी दिवाणी कार्यालय कामासाठी इथे त्याचा यूज केला जावा. आणि इकडच्या साईडला एक छोटीशी रूम आहे, हे बा. तर अशा पद्धतीने छोटे छोटे रूम आहेत आणि इकडून वारं आहे ना खूपच चांगलं आहे एकदम, म्हणजे स्पेशल वारं म्हणजे वाराच आहे एक नंबर. हे आहे वारा बुरुज, कारण की याचं कारण विचारायची गरज नाही इथं. हे पहा, हा बंगला आहे. इथं सहज चाललं तर नजर पडली, वाटलंच तर हे झाड तोडू शकले असते ते, कारण की त्यांच्या कंपाऊंड वॉलच्या ऐनमध्ये येत होतं ते. पण त्यांनी काय केलं आहे, त्याच्या साईडनं मस्त कंपाऊंड वॉल केली आहे, त्याला खालून असे मस्त ते शोचे झाडं लावलेत आणि त्याला जपलं आहे. त्या घराचं मेन अट्रॅक्शनच हे करून टाकले. एक नंबर, एक नंबर. तर सध्या आम्ही या ठिकाणी आलो आहोत आणि हे जे माझ्या मागं पाहतात तुम्ही, हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी बांधलेलं एक शिवमंदिर नाव आहे त्याला. आणि हे जे मंदिर आहे हे शाहू महाराजांनी बांधलेलं होतं आणि 1913 साली या ठिकाणी कुठेतरी एक शिवरायांचा अश्वारूढ पुतळाही ठेवण्यात आलेला होता. पण तो आता सध्या कुठे गेला आहे एवढ्या गर्दीमध्ये, कारण की जे इथं जो गड आहे याच्यावरती बरीचशी वस्ती आणि बरेचसे सरकारी न्यायालय इथे हॉस्पिटल इथे बऱ्याच गोष्टी, त्यामुळे बरेचसे ठिकाणं नाही का इथं झाकलेत झाडींनी, ते असे उघड्या डोळ्यांनी या दिशेहून त्या दिशेला दिसत नाहीत, जसं की बाकीच्या गडांवर दिसतं, त्यामुळे ते शोधावं लागेल. आणि हे जे बघत आहात तुम्ही, हा ताराराणी साहेबांचा वाडा होता, त्याला आता शाळेमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. सध्या ही शाळा आहे आणि खूपच सुंदर असा जो वाडा आहे, किती इतिहास शिकायला किती मजा येत असेल इथे, की इथे एका ऐतिहासिक ठिकाणामध्ये आपण इतिहास शिकतोय. अरे विचार करूनच भारी वाटतं. वरी वर्ग आहे तिथे, अध्यापक कक्ष. महाराजांचे पुत्र, तर त्यांचं हे संभाजी मंदिर म्हणून तयार केलेलं आहे. ही जी वास्तू आपणास दिसत आहे ही वास्तू आहे नायकिनीचा सज्जा म्हणतात त्याला. आदिलशहाच्या जे काही सरदार इथं असायचे, आदिलशहा तर स्वतः कधी आलेला नाही, आदिलशहाचे जे सरदार होते इथं, त्यांच्या ज्या जनानखाना होता, म्हणजे ज्या सेवेसाठीच्या ज्या जनानी बाया राहायच्या त्या इथं राहत असत, त्यांच्यासाठी ही स्पेशल वास्तू बांधली होती. आणि इथे नेहमी डान्स चालायचे, रोज डान्स चालायचे. हे जे बाहेर पटांगण दिसते ह्याच्यामध्ये, या बिल्डिंगमध्ये डान्सेस वगैरे व्हायचे आणि ते एक मनोरंजनचा भाग होता पहिल्या काळातल्या लोकांचा. तर त्या पद्धतीचा हा एरिया आहे. त्यांना इथं वाऱ्याला बसायला खिडकी बिडकी पण केलेली आहे. आणि अशा पद्धतीचं एकदम मस्त वाऱ्याची जागा आहे ही आणि खूप पडली ॲक्च्युली. खूपच हिची डागडुजी वगैरे करायचं काम बाकी बरंच. मला वाटतं इकडे कोणाचं लक्ष नाही आहे कदाचित. ठीक आहे, असू द्या आता काय.